Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. न्याय हवाय, न्याय हवाय, न्याय हवाय. फाशी ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. माझ्या पोरींना न्याय मिळालाच पाहिजे.
बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलींवर आणि कोलकातामध्ये एका युवतीवर अत्याचार झालेला आहे. त्या अत्याचाराच्या विरोधात आम्ही जाहीर निषेध मोर्चा काढलेला आहे. त्या नराधमांना लवकरात लवकर कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा द्यावी. कारण की आपण शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. मुद्दामून हा मोर्चा इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर का केलेला आहे?
तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महिलांच्याकडे वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं जात नव्हतं. वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांचे डोळे काढले गेले जात होते. पण आता ह्या महाराष्ट्रात एकावर एक असे अत्याचार होत आहेत आणि आपण सर्वजण ते नुसतं बघत आहोत. त्या लोकांना कुठलीच कठोर शिक्षा होत नाही. त्या मुलींना असेल, त्या युवतीला असेल, त्यांच्या घरातल्यांना असेल, ते कुठल्या परिस्थितीमधून जात असतील, त्यांची मानसिकता काय असेल, त्या सर्व गोष्टींना न्याय मिळावा. आणि लवकरात लवकर सरकारला माझी विनंती आहे की आपला शक्ती कायदा लवकरात लवकर पास व्हावा आणि माझ्या मुलींना न्याय मिळावा. हे महाराष्ट्रात घडते आहे किंवा भारतात घडत आहे, हे वारंवार ह्या घटना घडत आहेत. ह्या मुली असुरक्षित आहेत, त्यांना सुरक्षा मिळावी, त्यांना न्याय मिळावा आणि कायद्याबद्दल जी आपल्याला आदर आहे तो तसाच राहावा. त्यासाठी लवकरात लवकर आपण शक्ती कायदा पास करावा एवढी मला सरकारला विनंती आहे. आणि मुलींना एकच सांगणं आहे, कुणाच्या वर डिपेंड न राहता स्वतःच्या मनगटातच इतकं बळ निर्माण करा की तुमच्याकडे कुणी वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं नाही पाहिजे. एवढंच मी माझ्या युवतींना सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याला काय करायचंय तर लढायचंय, लढायचंय, लढायचंय. आपल्याला रडायचं नाही, रडायचं नाही. काय करायचं आपल्याला? जाहीर निषेध.
माझी फक्त एवढीच सरकारला विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना राबवताय, तसंच तुम्ही लाडकी बहीण सुरक्षा योजना राबवावी अशी आमची सर्व महिलांची इच्छा आहे. तुम्ही महिलांना सुरक्षित ठेवायच्या योजना चालू करा. तुम्ही पैसे देऊन महिलांना हे करण्यापेक्षा सुरक्षित महिलांना ठेवा आणि मुलींची सुरक्षा, स्त्रियांची सुरक्षाचं जास्त तुम्ही लक्ष द्यावं एवढी माझी सरकारला विनंती आहे. आता इथून पुढे मुलींना शिकवा, त्यांना स्वतःच्या पायावर उभा करा, स्वावलंबी बनवा तुम्ही सरकार म्हणताय, पण मुलींना आम्हाला आता घराच्या बाहेरच सोडायची भीती वाटते की हे नराधम इतके कसे लाचार होतात. त्यांना मुली, त्यांच्या आई बहिणी त्यांना असतात का नसतात? दुसऱ्यांच्या मुली म्हणजे काय रस्त्यावर पडलेल्या असतात का? त्यांच्या पाठीमागं कोणी असतं नसतं असा तो का विचार करत नाही? आपल्या बहिणीवर असा अन्याय अत्याचार झाला तर ते तुम्हाला सहन होईल का? आई वडिलांनी त्यांना जन्माला घालायचं, लहानाचं मोठं करायचं, ते तुम्ही अत्याचार करायसाठी त्यांना लहानाचं मोठं केलेलं असतं का? त्या आई वडिलांच्यावर किती आघात झाले असतील ह्याची तुम्ही कल्पना करत जावा. तुमच्या बहिणीच्यावर, आईवर असा अत्याचार झाला तर तुम्हाला कसा त्रास होईल सरकारला माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही पैसे देऊन महिलांना ही करू नका, फक्त तुम्ही महिलांना सुरक्षित ठेवा, ही माझी खरं कळकळीची सरकारला विनंती आहे. जर हे सरकार जर स्त्री जर एक चालवत असती तर त्या स्त्रीनं त्या नराधमांना फाशीची शिक्षा जाहीर केली असते आणि ती केलीच असते, एवढं मी व्यक्त करते. आणि सरकारनं सुरक्षितच करावं स्त्रियांना, एवढीच माझी विनंती आहे. एवढंच बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.